कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक धक्कादायक घटनेचा उलगडा होतोय. कणकवलीतील साळीस्ते येथे सापडलेला मृतदेह आणि दोडामार्ग येथील तिलारी घाटात दरीत आढळलेली रक्ताने माखलेली कार यांचा परस्पर संबंध असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. मृतदेह बेंगलोर येथील तरुण श्रीनिवास रेड्डी यांचा असून दरीत आढळलेली कारही त्यांचीच असल्याचं समोर आलंय. या दोन्ही घटनांचा कणकवली पोलीस गेल्या काही दिवसांपासून समांतर तपास करत होते. आतापर्यंतच्या तपासातून मृतदेह आणि कार एकाच व्यक्तीच्या मालकीची असल्याचं श्रीनिवास रेड्डी यांची हत्या झाली असल्याचा संशय बळावला. पोलिसांनी अद्याप अधिकृत माहिती दिली नसली तरी हे खुनाचेच प्रकरण असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. रेड्डी यांच्या नातेवाईकांच्या येण्याने या घटनेमागील नेमके सत्य समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस या प्रकरणाचा अत्यंत बारकाईनं तपास करत असून लवकरच गुन्हेगारांना पकडण्यात यश मिळेल अशी अपेक्षा आहे. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.